नमस्कार मित्रांनो, आलोय रानामध्ये, पाणी देणं चालू आहे मित्रांनो. हे पहा आपल्यावर तूर. संध्याकाळची लाईट आहे मित्रांनो. आता अंधार पडलाय पा थोडा, आता दिवस मावळलाय पा. आता भरपूर थंडी आहे मित्रांनो आज बी. थोडं राहिलं आता, दोन चार पाटी राहिलेत बा, दोन चार पाटी भिजून मग गावाकडं. भरपूर थंडी आहे आज. हे गहू मित्रांनो, गहूला पाणी गिनी झालंय मित्रांनो. आता असं झालंय आता गहू. आता जबरदस्त झालंय मित्रांनो गहू. चार पाणी झाले त्याला आता, एकदम नंबर एक झाले बा. तर मित्रांनो दिवस मावळलाय बा आता, आहे का. रानात ह्या टायमाला एकदम फ्रेश वातावरण असते मित्रांनो, नंबर एक वातावरण असते. हे मधले हरणासाठी लावले मित्रांनो, तरी रात्री येतेतच, दिवसा दिसत नाही पण रात्री येते हरण. तिकडे एक लावलं, इकडे एक लावलं, आणि त्या त्या झाडावर एक आहे.
इकडं शेजाऱ्याच रान आहे मित्रांनो, ते हरणासाठी पहा किती लावलेत त्यांनी. पहा भरपूर असे लावलेत ते. ते हरणाचं लईच भरपूर ताप आहे मित्रांनो. माझ्या हिशोबाने पंचवीस तीस असते मित्रांनो ते, तेवढे लावलेत पहा. आमच्या याच्यामध्ये फक्त दोन तीन ठिकाणावर लावलेत फक्त. खूप नाही चालू वाटतं या गावाला. कसं रानात एकदम भारी वाटते मित्रांनो, नंबर एक. मग मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार मित्रांनो.